हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा।
आणि आजही या गावामध्ये खून करणारे जे मारेकरी आहेत, ज्यांनी पॉयझन दिलं, ते या ठिकाणी उजळ माथ्याने या गावामध्ये फिरतायत. जामनेर तालुक्याचे आमदार विद्यमान गिरीश भाऊ महाजन यांचा मतदारसंघ आहे, परंतु गिरीश भाऊ महाजन यांनी गेल्या 7 दिवसापासून या गावाला साधी भेट देखील दिलेली नाही आहे. आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. हे सरपंच आमच्या कल्पनाताई यांचं हे झोपडं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आमचे समाधान भाऊ समाजसेवक, ज्यांचा या ठिकाणी पॉयझन देऊन त्यांचा या गावामध्ये खून करण्यात आलेला आहे. आणि आजही या गावामध्ये खून करणारे जे मारेकरी आहेत, ज्यांनी पॉयझन दिलं, ते या ठिकाणी उजळ माथ्याने या गावामध्ये फिरतायत. तरी देखील या गावामध्ये त्यांना कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी अटक करण्यात आलेली नाही आहे. आंबेडकरी आंदोलनाचे भीमसैनिक, बहादूर भीमसैनिकांनी या ठिकाणी गटतटाचा विचार न करता मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन सुरू केलेलं आहे की समाधान भाऊ यांच्या परिवाराला, कुटुंबाला आणि समाधान भाऊ मरणोत्तर यांना देखील न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आंदोलन सुरू आहे. परंतु या ठिकाणी या जामनेर तालुक्याचे आमदार विद्यमान गिरीश भाऊ महाजन यांचा मतदारसंघ आहे, परंतु गिरीश भाऊ महाजन यांनी गेल्या 7 दिवसापासून या गावाला साधी भेट देखील दिलेली नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी आमचं या ठिकाणी गिरीश भाऊ महाजन तुम्हाला या ठिकाणी सांगणं आहे की ते जे आहेत मारेकरी, ज्यांनी पॉयझन दिलं, ते या ठिकाणी ते तुमचे मतदार आहेत, ते माणसं आहेत. आणि आम्ही बौद्ध समाजाचे जामनेर तालुक्यातील संपूर्ण जनता तेही मतदार आहे, ते तर काही शैतान नाही आहे, त्यांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी आतापर्यंत या मारेकऱ्यांना अटक झालेली नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी पोलीस प्रशासनासोबत बोललेलो आहे. पुन्हा या ठिकाणी मी गिरीश भाऊ महाजन यांना 6 दिवसाची मुदत देतो आणि पोलीस प्रशासनाने मला सांगितलेलं आहे की या ठिकाणी 6 दिवसामध्ये आम्ही आरोपी या ठिकाणी अटक करू, म्हणून मी या गावामध्ये आलेलो आहे. आणि या ठिकाणी जर 6 दिवसामध्ये आरोपींना अटक झाली नाही तर गिरीश भाऊ महाजन, जगनभाई सोनवणे या ठिकाणी डोक्याला बलिदानाचं कफन बांधून या ज्या ठिकाणी आमच्या समाधान भाऊ वाघचा या ठिकाणी रक्ताची थेंब नि थेंब सांडला गेला, त्याच थेंबातून या ठिकाणी क्रांती होणार आहे. आणि लॉंग मार्च गिरीश भाऊ महाजन तुमच्या या ठिकाणी आम्ही घरावरती हा मोर्चा या ठिकाणी दुपारी 2 वाजता याच मोयखेडा गावातून समाधान भाऊ जे आहेत मेढे यांच्याच गावातून या ठिकाणाहून आम्ही लॉंग मार्च या ठिकाणी 2 फेब्रुवारीला या ठिकाणी काढणार आहोत. आता मी आलो आहे, त्याच्यामुळे पोलीस प्रशासनाला या ठिकाणी गुन्हा दाखल करावा लागणारच आहे. इन्स्पेक्टर किरण शिंदे यांनी जेव्हा एका व्यक्तीला, निरपराध व्यक्तीला प्रचंड मारहाण केली फैजपूरमध्ये, तेव्हा 15,000 लोकांच्या विरुद्ध मी मोर्चा किरण शिंदे इन्स्पेक्टरच्या विरुद्ध त्या ठिकाणी काढला होता. पुन्हा या ठिकाणी 2 फेब्रुवारीपर्यंत मी मुदत देतो आमदार साहेब तुम्हाला की जर या ठिकाणी या परिवाराच्या समाधान भाऊच्या मारेकऱ्याला या ठिकाणी अटक झाली नाही तर सर्व आंबेडकरवादी जनतेच्या वतीने या ठिकाणी मी स्वतः लॉंग मार्च गिरीश भाऊ महाजन तुमच्या घरावरती आणणार आहे, या ठिकाणी जाहीर करतो. जय भीम, जय तिरंगा, जय संविधान.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा।
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल? आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ, दणका देऊन तुला. सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा?
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.